पाटील यांच्या मायबोली रंग कथांचे या पुस्तकाचं प्रकाशन तसंच या पुस्तकाला रावसाहेब पाटील साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळाल्यानंतर आपल्या भावना व्यक्त करताना कथाकार सचिन वसंत पाटील म्हणाले,
मायबोली रंग कथांचे हे एक असं संपादन आहे ज्यामध्ये मराठीच्या बावीस बोली भाषेतील बावीस कथांचे संकलन केलं आहे. मराठी भाषा ही अनेक बोली भाषांनी समृद्ध आहे. बारा कोसावर आपली बोली बदलते असे म्हणतात. नदी ज्या भागातून वाहते त्या भागातील मातीचा, झाडा फुलांचा रंग तिला प्राप्त होतो. तसेच आपल्या बोली भाषेचीही आहे. त्या त्या भागातील मातीचा तिला रूपबंध प्राप्त होत असतो. अलीकडे अनेक बोलीभाषा वापरात नसल्यामुळे नष्ट होण्याची भीती निर्माण झाली आहे. जुन्या पिढीतील वृद्ध माणसाबरोबरच अनेक अस्सल ग्रामीण शब्दांचे भांडार आणि बोलीभाषा नष्ट होत चालले आहेत. भाषेबरोबरच आपली संस्कृतीही ऱ्हास होत आहे. त्या बोलीभाषा, आपली संस्कृती जपण्याचा या मायबोली रंगकथांचे यातून एक छोटासा प्रयत्न केला आहे. या कथासंग्रहामध्ये वेगळेपण जपणाऱ्या वैशिष्ट्यपूर्ण अशा बावीस बोलीभाषेतील कथा निवडल्या आहेत. जसे की तावडी बोली, जालनी बोली, मालवणी बोली, गोंडी बोली, बंजारा गोर बोली, पावरा बोली, वऱ्हाडी बोली, माणदेशी बोली, दखनी बोली, महानगरीय बोली, पोवारी बोली, मराठवाडी बोली, झाडी बोली, सोलापुरी बोली, चंदगडी बोली, लेवागण बोली, नगरी बोली, अहिराणी बोली, आगरी बोली, तडवी बोली, भिलाऊ बोली, कोल्हापुरी बोली याशिवायही अनेक भाषांनी आपली मराठी भाषा समृद्ध आहे. पण त्यातील या बोलीभाषेतील कथा आपण निवडल्या आहेत. Doctor Ashok Kautik Koli, Sarita Pawar, doctor Prabhakar Shelke, Usha Kiran Atram, doctor Yuvraj Pawar, Mansi Chitnis, Nisha Dange, Gulab Bisen, doctor Sanjay Borde यासह बावीस बोलीभाषेतील लिहिणारे महाराष्ट्रातील महत्त्वाचे कथाकार या कथासंग्रहामध्ये आहेत. ज्येष्ठाबरोबरच नवोदित कथाकारांनाही स्थान इथे दिलं आहे. पंधरा पुरुष कथाकारांबरोबरच सात महिला कथाकारांचाही यामध्ये समाविष्ट आहे. प्रत्येक कथेच्या शेवटी न समजणाऱ्या बोलीतील शब्दांची सूची आणि तिचा मराठीत अर्थही दिलेला आहे, जेणेकरून वाचकांना समजणं ते सोपं जावं. तसेच संपादकीयमध्ये प्रत्येक बोली कुठल्या भागात बोलली जाते, तिची प्रादेशिकता, तिची गुणवैशिष्ट्ये काय, किंवा भाषा सौंदर्य, लहेजा काय तिचा, किंवा त्या कुठल्या भाषेचा तिच्यावरती प्रभाव आहे याविषयी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. पुस्तकात समाविष्ट असलेल्या कथाकारांचा शेवटी अल्पपरिचयही तिथं करून दिलेला आहे. या कथासंग्रहाचे प्रकाशन दिल्ली येथे भरलेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते झाले. ताराबाईंनी या बोलीभाषा जपणूक करणाऱ्या कथासंग्रहाचे कौतुक केले. बोली लुप्त होण्याच्या काळात असे प्रयत्न करण्याची गरज आहे असे त्या म्हणाल्या. नुकताच या कथासंग्रहास लातूर येथील रावसाहेब पाटील साहित्य पुरस्कार प्राप्त झाला. ज्येष्ठ साहित्यिक सुरेंद्र पाटील, युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कादंबरीकार देवीदास सौदागर यांच्या शुभ हस्ते तर डॉक्टर ज्ञानदेव राऊत, डॉक्टर हनुमंत पवार, ज्येष्ठ साहित्यिक महेश कराडकर, कवी अभिजित पाटील, राजेश वसंत पाटील, महादेव माने, कल्पना रावसाहेब पाटील यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. जागतिक भाषांच्या तुलनेत आज मराठीची स्थिती फारशी चांगली नाही. जगभर मराठी भाषा बोलली जाते, परंतु मराठीप्रती आस्था, प्रेम, जिव्हाळा खूपच कमी लोकांना आहे. परदेशातील, शहरातील अनेक शिक्षित मराठी लोकांना आपल्या बोलीतून बोलायला लाज वाटते. परिणामी बोली भाषांचा ऱ्हास होत आहे. इतर भाषांचे प्रभुत्व वाढत आहे. आपण आशा करूया मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे बोली भाषांचेही संवर्धन आणि संगोपन अधिक सजगपणे केले जाईल. मायबोली रंगकथांचे हा बोलीभाषेतील कथासंग्रह त्या दृष्टीने एक छोटासा प्रयत्न आहे. खरे तर यापुढे वैभवशाली मराठीच्या सर्वांगीण उत्कर्षासाठी आणि आपण सर्वांनी मिळून सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे.